सन्मान्य नारायण पाटील अध्यक्ष महोदय अर्थसंकल्प पुरवण्या मागण्यावर मी चर्चेसाठी उभा आहे अध्यक्ष महोदय कर्मळा पोलीस स्टेशन व कुरडवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक कर्मचारी यांना राहण्यासाठी कोणत्या प्रकारची सोय नाही या ठिकाणी पोलीस कर्मचारी निवासस्थानाची दुरवस्था झालेली आहे कर्मचारी निवासस्थान बांधण्यासाठी जागा उपलब्ध आहे तरी माझ्या मतदारसंघातील करमाळा व कुर्डवाडी या ठिकाणी पोलीस कर्मचारी निवासस्थान मंजूर व्हावे हो करमाला पोलीस स्टेशनची इमारती सध्या अपुऱ्या जागेत असल्याने कामकाजा मर्यादा येत आहेत या ठिकाणी इमारतीसाठी जागाही उपलब्ध आहे तरी करमाला पोलीस स्टेशनसाठी नव्याने इमारत मंजूर व्हावी अशी माझ्या करमाळावासियांची अपेक्षा आहे माझ्या मतदारसंघातील जीऊर येथे पोलीस आउटपोस्ट असून या अंतर्गत जवळपास पंधरा ते वीस गावे आहेत परंतु मनुष्यबळा अभावी येथील कामकाज परिणाम होत आहे तरी जेऊर करमाळा येथे नव्याने पोलीस स्टेशन मंजूर व्हावे त्याचबरोबर माझ्या करमाळा तालुक्यातील जयंती हे पोलीस स्टेशनपासून जवळजवळ पंचवीस किलोमीटर अंतरावर असल्यामुळं तेथील ती ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी येण्यास विलंब होतो त्यामुळे जिंती या ठिकाणी पोलीस हाऊस पोस्ट होणे गरजेचं आहे त्याच त्याचबरोबर केम हे तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून त्या ठिकाणीही पोलीस स्टेशन होणे गरजेचे आहे जल जलसं जलसंपदा विभाग नियोजित रेटेवाडी उपसा सिंचन योजना ही तालुक्यासाठी महत्त्वाची योजना आहे या योजनेसाठी सर्वेक्षणासाठी सन्माननीय अध्यक्ष मोदयांनी पन्नास लक्ष निधीची गरज गरज आहे त्या ठिकाणी मंजुरी द्यावी तसेच रेट रेटेवाडी उपसा सिंचन योजनेस मंजुरी द्यावी जेणेकरून तालुक्यात हजारो हेक्टर क्षेत्र ओलिता खाली येईल माझ्या मतदारसंघासाठी कुकडी हा महत्वाचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पासाठी भूसंपादनासाठी निधीची आवश्यकता असून निधी मंजूर व्हावा हो अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करीत आहे दहगाव उपसा सिंचन योज योजनेतून भूसंपादनासाठी निधीची आवश्यकता असून निधी निधी मंजूर व्हावा हो तसेच दहगाव उपसा सिंचन योजना ही सौर ऊर्जा चालू करावी यासाठी प्रकल्प उभा करण्यासाठी जागा उपलब्ध असून यासाठी निधीची उपलब्धता करून द्यावी अशी <coughs> माझी विनंती आहे दहगाव उपसा सिंचन योजनेत वळशिडी तलावाचा समावेश करावा जेणेकरून या भागातील हजारो हेक्टर क्षेत्र ओलिथाखाली येऊन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं जाईल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल त्याचबरोबर सीनामाडा उपसा सिंचन योजनासाठी पंधरा कोटीचा निधी आवश्यक आहे जेणेकरून बेंदवाड्यावरील तेरा तेरा गावांना शेतीसाठी पाण्याचे आरक्षण देण्यात यावे तसेच सीनामाडा उपसा सिंचन योजनेचा तृतीय सुप्रमा मंजूर करून द्यावा पर्यावरण विभाग अध्यक्ष महोदय भीमा नदी हे पुणे जिल्ह्यातून येते आणि <coughs> बऱ्या बऱ्यापैकी करमा तालुक्यामध्ये जवळजवळ बेचाळीस गाव या उजनी क्षेत्रामध्ये गेलेले आहेत त्या गावासाठी पुनर्रचनासाठी बरीव निधी असा त्या ठिकाणी दिला जावा आणि करमा आपलं उजनी लाभ क्षेत्रामध्ये पुण्यातून केमिकल केमिकलचं पाणी जवळजवळ साडे बारा टेमसी वर्षा काठी त्या उजनी धरणामध्ये येत त्याच्यामुळे नदी आणि धरण प्रदूषण मुक्त मुक्त करण्यासाठी उपाययोजना व्हाव्यात अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करतो त्याचबरोबर रसायन पाणी केमिकल ते नदीच्या परिसरात लाखो भाविकांच्या जीवितला धोका आहे त्याचबरोबर अनेक वेगवेगळे आजार आणि शिवाय कॅन्सरचा धोका त्या भागातील लोकांना जास्त वाढलेला आहे असे या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचंय अध्यक्ष महोदय सहाय्यक निवेदन सहकारी संस्था कर्माला या अपीची दुरवस्था झालेली असून अधिकारी कर्मचारी यांना कमी जागेमुळे काम करताना अडचणी येत आहे या परिसरामध्ये ऑफिस साठी जागा उपलब्ध करून द्यावी सदरेल ऑफिस साठी नियुक्त करून द्यावा तसेच <coughs> तसेच सहाय्यक निबंधन सहकारी संस्था करमाळा या ठिकाणी आठ पदे रिक्त आहेत ती पदे भरून घ्यावीत आणि त्याला सहकार्य करावं अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करीत आहे शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी आर्थिक नाडी म्हणून जिल्हा बँकेला ओळखले जाते परंतु जिल्हा बँक सोलापूर मार्फत मागील सहा वर्षापासून शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे तसेच शेतकरी इतर राष्ट्रीयकृत खाजगी बँकेकडे कर्जासाठी हात पसरतात परंतु त्यांना बँक कर्ज देत नाहीत शेतकऱ्यांना कर्ज देताना देता सिबिलची आट टाकली जाते तसेच राष्ट्रीयकृत बँका यांचे व्याजदर जास्त आहे त्यामुळे शेतकरी आर्थिक मेटा कुठे आलेला आहे तरी शेतकऱ्यांना मागील तेवढे कर्ज देण्यासाठी जिल्हा बँक सोलापूर यांच्या मार्फत लवकरात लवकर कर्ज सुरू करावे अशी आपल्याला मी विनंती करीत आहे सोलापूर जिल्हा बँकेवर मागील पाथ वर्ष पाथ ते सहा वर्षापासून प्रशासक आहे साधारण पाच सहा महिने प्रशासकाचा कालावधी असतो परंतु या ठिकाणी मागील पाच सहा वर्षापासून प्रशासक आहे जिल्हा बँकेचे सोलापूर या संस्थेची लवकरात लवकर निवडणूक घ्यावी असे मी आपल्याला विनंती करत आहे आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या तालुक्यातला सहकाराचा <स्थारीग> कणा आहे आणि ह्या आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी सहकार खात्याने बरी वाशी तरतूद माझ्या कर्मा तालुक्यातल्या आदिनाथ सहकारी साखर कार्यासाठी करावी अशी आपल्याला आप विनंती करून मी थांबतो महोदय ग्रह विभागाबद्दल बोलत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे आपणही कोकणात